पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या मुंबईत असणार आहेत. खारघरमधील इस्कॉन मंदिराचं त्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. तर गेल्या पंधरा वर्षांपासून मंदिराचं बांधकाम सुरू होतं. संपूर्णतः संगमरवरी दगडानं या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं असून मंदिरासह भव्य म्युझियम, प्रशस्त हॉल आणि विश्रामासाठी खोल्यांची व्यवस्था या मंदिरात असणार आहे. तर या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या मुंबई दौरा असणार आहे आणि या मुंबई दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ते महायुतीच्या आमदारांशी भेटीगाठीही घेणार आहेत, त्याचबरोबर त्यांच्याशी चर्चा करणार आहेत, क्लास त्यांचा ते घेणार आहेत आणि येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे आणि या दौऱ्यादरम्यान ते नवी मुंबईतल्या इस्कॉन मंदिराचं लोकार्पण सुद्धा करतील आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी. पाहूयात.
भारतातलं तिसऱ्या क्रमांकावर असलेलं सर्वात मोठं इस्कॉन टेम्पलचं उद्घाटन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. याचं लोकार्पणासाठी सुद्धा पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई दौऱ्यावर असणार आहे, महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. तर उद्या जे आहे याच इस्कॉन टेम्पलचं जे आहे ते उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. तब्बल नऊ एकरमध्ये जे आहे या मंदिराची बांधणी करण्यात आलेली आहे. दोन हजार दोन हजार अकरा साली जे आहे याची पायाभरणी करण्यात आली होती आणि आता जे आहे हे मंदिर पूर्णतः तयार होऊन जे आहे या ठिकाणी उद्या याचं लोकार्पण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर जगभरातून रशिया असेल, आफ्रिका असेल, अमेरिका असेल या ठिकाणाहून जे आहे ते साधू संत मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी शंभर खोल्यांची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांच्या राहण्याची खाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जगभरातून साधू संत जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार असून या लोकार्पण सोहळ्याकडे जे आहे ते आता सर्वांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.